नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 सोडवत आहोत. त्यातील 6 उदाहरणे आपले मागच्या व्हिडिओपर्यंत सोडवून झालेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 7 मधील उदाहरणं बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर केलेलं नसेल तर लाईक शेअर करा आणि हो, नोटिफिकेशनची बेल अवश्य दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 7, खालील शाब्दिक उदाहरणे सोडवा. त्यातील पहिला प्रश्न आहे, एक दोन अंकी संख्या व तिच्या अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज 143 आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3ने मोठा असेल तर दिलेली मूळची संख्या कोणती? उत्तर काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता त्यांनी आपल्याला इथे कृती दिलेली आहे आणि रिकाम्या जागांसाठी त्यांनी आपल्याला एक चौकोन दिलेला आहे की जो चौकोन आता आपल्याला भरायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, समजा एकक स्थानचा अंक x आहे आणि दशक स्थानचा अंक y आहे. आता म्हणून मग मूळ संख्या काय येते कंसामध्ये 10 अधिक y अधिक x, कारण त्यांनी आपल्याला दशक स्थानचा अंक काय सांगितला आहे y. आता दोन अंकी संख्या म्हटल्यावरती काय येतं, 10 येते. ही एक पहिली दोन अंकी संख्या आहे. मग आता अंकांची अदलाबदल जर करून मिळणारी संख्या काय आहे, 10 10 हे काय आहे, चौकटीत आपण लिहिले रिकाम्या जागेत x अधिक y. आता पहिल्या अटीवरनं बघा, आता हे बघा, पहिल्या अटीवरनं त्यांनी काय सांगितले, दोन अंकी संख्या अधिक अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या किती आहे, 143. म्हणून मग आता काय करायचं आहे आपल्याला, 10 y अधिक x अधिक 10x अधिक y बरोबर 140. मग आता हे आता पुढे काय येतं या चौकटीमध्ये, रिकाम्या चौकटी दिल्यात त्यात 11x अधिक 11y, 11 कसे आले तर हे 10x अधिक हा x म्हणून झाला 11x, हा 10y अधिक y मिळून झाला 11y आणि हे बरोबर 143. आता यांना 11ने भागून आपल्याला काय मिळतं, x अधिक y बरोबर 13. हे झालं समीकरण 1. आणि दुसऱ्या अटीवरून आता बघा, एकक स्थानचा अंक बरोबर दशक स्थानचा अंक अधिक 3, म्हणून x बरोबर y अधिक 3, म्हणून एक्स वजा वाय बरोबर 3 हे झालं समीकरण 2. आता समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करून एक्स अधिक वाय बरोबर 13, एक्स वजा वाय बरोबर 3, म्हणून अधिक वाय वजा वायचा काय झाला इथे लोप झाला, म्हणून 2x बरोबर 16, म्हणून एक्स बरोबर किती मिळतात आपल्याला 8. आता एक्स बरोबर 8 हे काय करायचे समीकरण 1 मध्ये ठेवायचे, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 13, 8 अधिक वाय बरोबर 13, वाय बरोबर 13 वजा 8, म्हणून वाय बरोबर 13 वजा 8, म्हणून वाय बरोबर 5. आता मूळ संख्या काय आहे 10 वाय अधिक एक्स, मग आता वायची किंमत आपल्याला किती मिळाली आहे 5, म्हणून 10 गुणिले 5 अधिक एक्सची किंमत किती आहे 8, ती इथे ठेवली अधिक 8, म्हणून 10 गुणिले 5 किती येतात 50 अधिक 8, उत्तर येतं 58. या प्रकारे आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. आता हा बघा दुसरा प्रश्न. कांताबाईंनी दुकानातून 1.5 किलो चहा व 5 किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले. यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झाले. नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. पुढील महिन्यात त्यांनी 2 किलो चहा व 7 किलोग्रॅम साखर ऑनलाईन मागवली तेव्हा त्यांचा 880 रुपये खर्च झाला. तर चहा आणि साखर यांचा प्रति किलोग्रॅम दर काढा. म्हणून चहाचा दर प्रति किलो किती आहे एक्स रुपये आपण मानू, साखरेचा दर प्रति किलो आपण वाय रुपये मानू. म्हणून पहिल्या खरेदीच्या वेळी रिक्षाचे भाडं किती गेलं आपलं 50 रुपये, म्हणून मग त्यांचा एकूण खर्च किती झाला 700 रुपये. आता हे बघा, पहिल्या खरेदीवेळी रिक्षाचे भाडे 50 होते, एकूण खर्च 700 रुपये झाला. आता याच्यामध्ये चहा व साखरेचा खर्च किती झाला तर 700मधनं आपण हे जर 50 वजा केले, रिक्षा भाडं जर वजा केलं एकूण खर्चातून 700 हा एकूण खर्च, त्याच्यातून 50 रुपये रिक्षा भाडे वजा केलं तर 650 रुपये आपल्याला मिळतात. म्हणजे यामध्ये त्यांनी त्यांची चहा आणि साखर घेतलेली आहे. मग आता यामध्ये आपल्याला चहा आणि साखर यांचा दोघांचाही दर काढायचा आहे, तर तो कसा काढायचा बघा. आता पहिली खरेदी 1.5 किलो साखर होती म्हणून 1 गुणिले 1/2 एक्स अधिक 5 किलो काय होती त्यांची चहाची पावडर, म्हणून 5 वाय बरोबर 650, म्हणून 3/2 एक्स अधिक 5 वाय बरोबर 650. आता तुम्ही म्हणाल इथे 3/2 कसे, तर तुम्हाला हे माहीत आहे, ह्या छेदाने ह्या एकाला गुणलं तर बे एक बे आणि हा एक त्याच्यात मिळवला तर 3 येतं आणि छेद तसाच ठेवायचा, अधिक 5 वाय बरोबर 650. आता हे छेदातले 2 जर आपल्याला काढायचे असतील तर आपल्याला ह्या पूर्ण जे समीकरण आहे त्याला काय करायचं आहे 2ने गुणायचं आहे, म्हणून 2ने गुणून 2 गुणिले 3/2 एक्स अधिक 2 गुणिले 5 वाय बरोबर 2 गुणिले 650, 650 थोडक्यात.
मग आता हा 2 आणि हा 2 काय झाले, यांचा लोप झाला, भागाकार झाला त्यांचा, बे एक बे बे एक बे. म्हणून आता आपल्याला काय मिळतं, 3x अधिक 10y बरोबर 1300. हे झालं समीकरण 1. आणि दुसऱ्या अटीनुसार काय, खरेदीनुसार किती येतं, 2x अधिक 7y बरोबर 880. हे झालं समीकरण 2. समीकरण 1ला 2 ने गुणायचं आणि समीकरण 2ला 3 ने गुणायचं. म्हणून 2 कंसात 3x अधिक 10y बरोबर 1300, म्हणून 6x अधिक 20y बरोबर 2600. हे झालं समीकरण 3. 3 कंसात 2x अधिक 7y बरोबर 880, म्हणून 6x अधिक 21y बरोबर 2640 बरोबर. हे झालं समीकरण 4. म्हणून समीकरण 4 मधून आता समीकरण 3 काय करायचं, वजा करायचं. म्हणून 6x अधिक 21y बरोबर 2640 वजा 6x अधिक 20y बरोबर 2600. म्हणून हा अधिक 6x आणि वजा 6x यांचा काय होतो, लोप होतो. म्हणून आता हे 21 एक अधिक 21y मधून हे 20y जर गेले तर किती राहतात, 1y. पण 1 काही आपण लिहित नाही म्हणून फक्त y लिहिला. या 2640 मधून 2600 गेल्यावरती राहतात फक्त 40. म्हणजे y बरोबर आपल्याला काय मिळालेलं आहे, y बरोबर आपल्याला मिळालेला आहे 40. इथे आपण y काय धरलेला आहे तर तो आहे साखरेचा दर आणि x काय आहे, चहाचा दर. मग आता आपल्याला इथे साखरेचा दर y बरोबर 40 मिळालेला आहे. मग y बरोबर 40 ही किंमत काय करायची, समीकरण 1 मध्ये ठेवायची. म्हणून 3x अधिक 10y बरोबर 1300, म्हणून 3x अधिक 10 गुणिले 40 बरोबर 1300, म्हणून 3x अधिक 400 बरोबर 1300, म्हणून 3x बरोबर 1300 वजा 400, म्हणून 3x बरोबर 900, म्हणून x बरोबर 900 छेद 3, म्हणून x बरोबर 30. म्हणून आपल्याला चहाचा दर मिळालेला आहे 300 रुपये किलो पर kg आणि साखरेचा दर मिळालेला आहे 40 रुपये प्रति किलोग्रॅम. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 7 मधील दोन उपप्रश्न 1 आणि 2 आपण या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.